जातंय का या संपूर्ण प्रकरणामध्ये?
म्हणूनच आमची मागणी आहे की आता मी कुठल्याही राजकीय व्यक्तीचं नाव घेणार नाहीये. पोलिसांचं हे काम आहे की जे आम्ही तक्रारदार आहोत किंवा एक आमच्यासारखा लोकप्रतिनिधी, चाळीस वर्षे राजकारणात लोक, स्वतः नगरसेवक राहिलेला, त्याची पत्नी नगरसेवक मुंबई शहरामध्ये, अशा परिस्थितीमध्ये आमच्या या सगळ्या गोष्टीकडे पोलीस दुर्लक्ष करतायत. आणि दुसरा आरोप माझा आहे की पोलिसांच्या मार्फत ही आमच्या तिथल्या नगरसेवकांच्या वरती सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने दबाव टाकून छोट्या छोट्या गोष्टीवरती त्यांच्यावरती गुन्हे दाखल करून त्यांना दबाव टाकून त्यांना या निवडणुकीच्या तोंडावरती अडकवण्याचा, त्यांच्यावर दबाव टाकण्याचा, प्रेशर टाकण्याचा पोलिसांच्या माध्यमातून राजकारणी लोक, सत्तेत असलेले लोक वापर करतायत का, अशी सुद्धा माझ्या मनामध्ये शंका आहे.
घोसाळकर साहब, हिंदी में एक बार और जानना चाहेंगे कि।
त्याचं लायसन, मॉरिसचं त्याचं लायसन हे मी ह्याच्याकडे जमा होतं, मॉरिसकडे. हे सुद्धा न्यायालयाने त्याच्यामध्ये त्यांच्या निरीक्षणात नोंदलंय. न्यायालयाने असंही म्हटलं आहे की जो जो गन होती ती ती लॉकरमध्ये ठेवायची, म्हणजे तो आला तिथे गेटवरती की वरच्या माळ्यावरती जे पोटमाळा होता त्याच्यावरती त्याच्या लॉकरमध्ये गन ठेवायची. तर न्यायालयाचं असं म्हणणं आहे, जर तिथे लॉकरमध्ये गन असेल आणि ते मिश्राकडे चावी असेल तर हा जर मॉरिस गन काढायला गेला तर ते तोडफोड व्हायला पाहिजे. लॉकरची तोडफोड झालेली नाही याचा अर्थ की त्याला ऍक्सेस होता, म्हणजे त्याच्याकडे दुसरी काहीतरी चावी असण्याची शक्यता, त्याला त्याला ती सहज गन उपलब्ध करून देता आली. हे सगळे निरीक्षण मधून सुद्धा जर पोलीस यंत्रणा आम्ही केलेल्या मागणीची दखल घेत ना नसेल तर आज नाईलाजानं आम्हाला हायकोर्टात जावं लागतंय. आणि म्हणून मी आज ही तुमच्यासमोर मी आलेलो आहे की माझ्या मुलाला कारण नसताना अशा प्रकारचं, ठीक आहे त्यांनी मारलं, त्याचा मृत्यू झाला, परंतु ज्या पद्धतीने या शासनाने चौकशी करायला पाहिजे, माननीय मुख्यमंत्र्यांनी मी बऱ्याच वेळा ऐकलोय त्यांच्या भाषणातून आणि त्यांच्या एका त्यांनी काढलेल्या फिल्ममधून, माझा मुलगा गेला तेव्हा त्यांनी त्यांचं मुला मुलं जाण्याचं दुःख काय हे त्यांनी धर्मवीर फिल्ममध्ये आणि आता अनेक भाषणामध्ये दाखवलं. तसाच तो माझा मुलगा होता, मग मुख्यमंत्र्यांनी त्याहीकडे लक्ष द्यावे अशी माझी मागणी आहे.
धन्यवाद.
घोसाळकर साहब, एक बार हिंदी में.
प्रतिनिधी व पत्रकार बंधू भगिनी, प्रथमतः तुमचे सर्वांचे धन्यवाद इथे आल्याबद्दल. आठ फेब्रुवारीला दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी माझे पती abhishek ghosalkar यांची निर्घृणपणे झालेल्या हत्येचा तपास योग्य दिशेने होत नाही. मी याबाबत माझी या तपासाबाबत मागणी व आम्ही जमा केलेली माहिती माननीय तपास यंत्रणेला व माननीय पोलीस आयुक्तांना दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारीला C C T V footage देऊन हत्येच्या वेळेला सदर ठिकाणी अरमेंद्र मिश्रा व मेहुल पारेख व अज्ञात व्यक्तींचा होत असलेला वावर याबाबत सदर व्यक्तींचा सखोल तपास करावा अशी मागणी केली होती. ही बाब सर्व प्रसार माध्यमा माध्यमांनी मांडली होती. याबाबत पोलिसांनी सखोल तपास केल्याचे दिसत नाही. दिनांक चार मार्च दोन हजार चोवीस रोजी माननीय पोलीस आयुक्त व तपास यंत्रणेला one twenty B section thirty four of I P C कलम लावण्याची विनंती केली होती. तीही आतापर्यंत मान्य करण्यात आली नाही किंवा तपास यंत्रणेने माझ्याशी संपर्क केला नाही. पाच मार्चला माननीय सत्र न्यायालयाने जे निरीक्षण नोंदवले आहे ते अतिशय महत्त्वाचे आहे. एक, मॉरिसला गन दिल्याचे प्रथम दर्शनी दिसून येते. दुसरा पॉईंट आहे, मॉरिस नरोन्हा व अरमेंद्र मिश्रा यांनी एकत्र जाऊन बुलेट खरेदी केल्या होत्या. तिसरा, अभिषेक व मॉरिस नरोन्हा. चौथा, अरमेंद्र मिश्रा यांचे लायसन मॉरिस नरोन्हाकडे जमा होते. पाच, ज्या लॉकरमध्ये गन होती ते लॉकर तोडण्यात आले नव्हते, याचा अर्थ मॉरिस नरोन्हाला एक्सेस होता. सहावं, असे सत्र न्यायालयाने निरीक्षण केले आहे. तपास यंत्रणेला पत्र देऊन one twenty B section thirty four of I P C हे कलम लावा अशी मागणी केली होती. तेही तपास यंत्रणेने मान्य केली नाही. ज्या कार्यक्रमाला मॉरिस नरोन्हा यांनी अभिषेकला बोलवले होते त्याच कार्यक्रमाला मलाही बोलवलं होतं. मला जरा उशीर झाला, त्यामुळे अभिषेक यांनी सांगितलं की दुसऱ्या कार्यक्रमाला तू जा, इथे येऊ नको. आणि हे हत्येचं प्रकरण तेव्हा झालं. माझी फक्त एवढीच विनंती आहे, ह्या माझ्या दोन मुलांचं भविष्य भवितव्य सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे, माझं कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे. तर हायकोर्टाला किंवा पोलीस आयुक्त, सरकारला सगळ्यांना विनंती आहे की ह्या प्रकरणाचा लवकरात लवकर निर्णय लावावा आणि चौकशी करावी, एवढंच माझं म्हणणं आहे. धन्यवाद.
मी आपल्यासमोर अभिषेकचे वडील आणि गेली चाळीस वर्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचा उत्तर काम करणारे कार्यकर्ता म्हणून म्हणून मी माझे निरीक्षण मी नोंदवतो. पहिल्यांदा ज्यावेळेला अभिषेकची हत्या झाली त्यावेळेला माननीय गृहमंत्री यांना काही विरोधी पक्षाने त्यांच्याकडे हत्येबद्दल किंवा या महाराष्ट्रामध्ये वारंवार गोळीबार होत आहेत आणि त्याच्यातून हत्या होत आहेत, पोलीस स्टेशन गोळीबार होत आहेत आणि त्याच्यावरती राजीनाम्याची मागणी केली. ही राजीनाम्याची मागणी राजकीय असली तरी त्यांनी जे माझ्या मुलाच्या हत्येबद्दल वक्तव्य केलं ते अतिशय मला दुःख देणारं होतं. त्यांनी असं म्हटलं, गाडी काही श्वास आला तरी गृहमंत्र्यांचा राजीनामा मागाल का? आपल्या सगळ्या वृत्तपत्रात ही बातमी छापलेली आहे. त्यानंतर दुसरे एक मंत्री उदय सामंत यांनी त्याच्यावरती वक्तव्य करताना असं म्हटलं, हा ठाकरे गटातील अंतर्गत वाद आहे. ही सुद्धा माझ्याकडे जुनी कात्रण आहे, आपल्या वृत्तपत्रातून या सगळ्या बातम्या वाचलेल्या आहेत. तिसरे मंत्री छगन भुजबळ यांनी एकमेकातील भांडण गोळीबार होत असेल तर पोलीस यंत्रणा काय काम करणार? मला ह्या तीन मंत्र्यांच्या आणि माननीय गृहमंत्र्यांच्या वक्तव्यावर पाहिल्यानंतर मुळातच मी सुद्धा त्या विधानभवनामध्ये काम करत एक कार्यकर्ता आहे आणि हे सगळे मी जी नावं घेतली त्यांच्यावर पण मी काम केलेलं आहे. ते माझ्या कुटुंबियाला ओळखतात आणि अशा वेळेला कुठल्याही प्रकारची पार्श्वभूमी किंवा गुन्ह्याचा तपास हा कुठल्या अंतिम टप्प्यात न असताना अशा प्रकारचं हे वक्तव्य केल्यामुळे आम्हाला असं वाटतंय की ह्या यंत्रणेवरती, तपास यंत्रणेवरती पोलिसांचा खूप मोठा दबाव आहे. काही आमच्या आमदार आहेत, माननीय विलासजी जोशी साहेब, अंबादासजी दानवे आहेत, अनिलजी परब आहेत, यांनी सुद्धा विधानसभेमध्ये हा जेव्हा प्रश्न उपस्थित केला तर त्याच्यामध्ये सुद्धा अतिशय आमचं जे म्हणणं आहे आणि आम्ही जे फुटेज दिलेलं आहे त्याच्यामध्ये असं आम्ही दाखवून दिलेलं आहे की तिथे अमेंद्र मिश्रा विधानसभेच्या सभागृहात, विधानसभेच्या किंवा विधान परिषदेच्या सभागृहात माननीय गृहमंत्र्यांनी असं म्हटलं की लोकांचा अशा प्रकारचा संशय आहे की अभिषेकला गोळी घालताना गोळी लागलेली दिसते पण कोण घालतोय हे दिसत नाही. त्यावेळेला त्यांनी विधानसभेमध्ये माननीय गृहमंत्र्यांनी अशा प्रकारचं वक्तव्य केले की तिसरा तिथे माणूसच नव्हता, म्हणजे कुठल्याही प्रकारची चौकशी न करता ही जी अभिषेकची केस डायव्हर्ट करण्याचा किंवा तिला वेगळं स्वरूप देण्याचं काम माननीय गृहमंत्र्यांनी केलं की अशा प्रकारची वक्तव्य करून, हा सुद्धा आमचं म्हणणं असं आहे, माझं नाही, सगळ्या महाराष्ट्राचं म्हणणं आहे, ज्यांनी जगात ही ही जी चित्रफीत पाहिली त्या सगळ्यांचं म्हणणं आहे की अभिषेकला गोळी लागताना दिसते, मारणारा कोण दिसत नाही. असेल नसेल हा नंतरचा प्रश्न, पण चौकशी करणं हा यंत्रणेचा हा यंत्रणेचे कर्तव्य आहे. पण त्याच्या अगोदर ही कुठल्याही प्रकारची चौकशी अशा महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी अशा प्रकारचे वक्तव्य करणं हे सुद्धा मला वाटतं आपण ठरवायचं किती योग्य आहे किती अयोग्य आहे. तिसरी गोष्ट अशी आमच्या निदर्शनात आली की स्वतः गोळ्या घालून घेतल्या, तेही दिसत नाही फुटेजमध्ये. त्यांनी जे कोर्टमाळ्यावरती तो गेला म्हणजे खाली अभिषेकची हत्या केली, त्याच्यानंतर तो कोर्टमाळ्यावरती जातो, त्यावेळात काही मिनिटं लाईट बंद होते आणि त्याच्यानंतर तो स्वतःला गोळ्या घालून घेतो. मला वाटतं ह्या सुद्धा एक संशयाचा भाग, आम्ही संशय घेणारच, कारण आमच्यापर्यंत जो जोपर्यंत चौकशी करून जोपर्यंत आमच्याकडे सत्य पुढे येत नाही, त्यामुळे नक्की त्यांनी स्वतःवरती गोळ्या घालायला कुठला तिसरा व्यक्ती तिथे होता याचे आम्ही वारंवार पत्र देऊन आम्ही तीन पत्र माननीय पोलीस आयुक्तांना आणि तपास यंत्रणांना आमच्या वकिलांच्या मार्फत दिलेली आहे. ते त्याचा उल्लेख ह्याच्यामध्ये आहे की पहिलं असं आहे की आम्ही जे फुटेज दिलं त्याच्यामध्ये ह्या ज्या कोणी व्यक्ती दिसतात, मी माझ्या घरी ह्या तपास यंत्रणेचे D C P आणि सिनियर यांना हे फुटेज दाखवले, त्यांच्याकडे फुटेज नव्हते आणि हे फुटेज सुद्धा आम्ही त्यांना दिले. तिसरी आम्ही जी गोष्ट आम्ही त्यांच्या न्यायालयाकडे आमच्या पोलिसांकडे मागितली होती की बाकीच्या लोकांना जो आम्ही ज्यांचा आमचा म्हणजे ही हा कट आहे की हा एकटा त्यांनी जे पोलीस आजपर्यंत तपास करतायत की अभिषेक आणि मॉरिश या दोघांचं काहीतरी राजकीय जे काही वैमनस्य म्हणा, कुठलाही शब्द वापरा, तेवढ्यापुरती ही केस मर्यादित ठेवण्याचं काम करतायत, तसं नाही आहे. याच्यामध्ये अनेक गोष्टी आहेत की हा अमेंद्र मिश्रा येतो कुठून, त्याच्या लायसन्सची नोंद नाही आहे, तो आणि मिश्रा हे स्वतः त्या बुलेटमध्ये लागणाऱ्या गोळ्या खरेदी करण्यासाठी एकत्र जाऊन त्या दुकानामध्ये खरेदी करतात असा दुकानदाराचा सुद्धा आरोप आहे. म्हणजे स्टेटमेंट आहे, आरोप नाही, स्टेटमेंट आहे. आणि मग आम्ही त्यांच्याकडे एकशे बी, एकशे वीस बी आणि section twenty four I P C कलम हा लावावा ह्याची सुद्धा आम्ही पत्र दिली. मी स्वतः डी सी पीना भेटलो आणि त्याबद्दल मी त्यांच्याकडे ती मागणी केली. त्यावेळेला सुद्धा त्यांनी अशा प्रकारचं दिलेलं. आज चाळीस दिवस झाले, नव्वद दिवसामध्ये चार्जशीट सादर करणे कोर्टामध्ये हे पोलिसांचं यंत्र तपास यंत्राचं कर्तव्य आहे. आणि अशाच पद्धतीने जर तपास संथगतीने आणि दिशाहीन राहिला तर मला वाटतं या आरोपीला शिक्षा होणार नाही. मग सरकार का घाबरते या सगळ्या गोष्टीला? आम्ही काय वेगळी मागणी करत नाही आहे. आणि म्हणून आमचा आरोप आहे की सरकार आम्हाला मदत करत नाही, पोलीस यंत्रणा आम्हाला मदत करत नाही, कुणाच्या तरी दबावाखाली यंत्रणा हे काम करते. आणि म्हणून आम्ही ह्या आमच्या ज्या काही ज्या मागण्या आहेत त्या मागण्यासाठी आम्ही हायकोर्टामध्ये रिट पिटिशन आम्ही उद्याच करणार आहोत की आम्हाला ही जी तपास यंत्रणा आहे ती बदलून द्या, हे, हे तपास योग्य रीतीने करत नाही आणि हा तपास आता हायकोर्ट ठरवणार कुणाकडे, सीबीआयकडे द्यायचं, काय करायचं. आणि जे आम्हाला सेशन कोर्टाच्या जी जामिनीला तो गेला होता अमेंद्र मिश्रा, त्यावेळेला आम्ही स्वतः आमचे वकील ॲडव्होकेट भूषण पाटील हे अपियर झाले होते आणि त्यांनी काही मुद्दे मांडले आणि कोर्टाने जी निरीक्षण केली आणि आम्ही जे मागतोय, माननीय न्यायालयाने जे निरीक्षण ठेवली ते आता हिने आमच्या तेजूने वाचूनच दाखवली. न्यायालयाने असं म्हटलंय, मॉरिसला गन दिल्याचं प्रथम दर्शनी सिद्ध होतंय.
म्हणजे कुणी दिली असेल? मिश्रानी, असं मी नाही म्हणत, जे आमच्याकडे जी जजमेंट आलेली आहे सेशन कोर्टाची त्याच्यामध्ये म्हटले. त्याच्यानंतर दुसरं त्यांनी निरीक्षण असं केलेलं आहे, मॉरिस नोरोन्हा व अमेंद्र मिश्रा यांनी एकत्र जाऊन बुलेट म्हणजे त्या गोळ्या या खरेदी केलेल्या आहेत एकत्र जाऊन. आणि त्याच्यामध्ये कोर्टाने असं पण म्हटलं, तो जो मिश्रा आहे बॉडीगार्ड म्हणून ठेवलेला, त्याला हेही माहिती होतं की अभिषेक आणि मॉर-, मॉरिस यांचे राजकीय त्या विभागामध्ये मतभेद होते, हेही त्याला माहित असतं, असं सत्र न्यायालयाच्या न्याय माननीय न्यायमूर्तीचं निरीक्षण आहे.